विजय विजयी उमेदवार आहात तुम्ही नगराध्यक्ष पदाचे जे दावेदार होते त्यांना हरवून तुम्ही पुढे आलात चांगला लीडली पुढे आहात असं वाटतंय आता हे सारा यश मी मुरणकरांच्या चरणी अर्पण करते पहिल्यांदी महाविकास आघाडीचे जे जे घटक पक्ष शिवसेनामध्ये मनोहर भोई साहेब गणेश शिंदे साहेब, महेंद्र घरत साहेब मिलिंद पाडगावकर साहेब त्यानंतर बालराम पाटील साहेब संदेश भाई विविध संघटना त्या ठिकाणच्या मारे सगळे लोक यांनी मला भरघोस प्रतिसाद दिला त्यानंतर माझी अख्खी स्वतःची टीम कुटुंबीय आणि हे सगळं यश मी त्या सगळ्यांच्या चरणी अर्पण करते माझे वडील वाजेकडू साहेब त्यानंतर हे प्रशांत भाऊ पाटील त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माझ्या पक्षाच्या चरणी अर्पण करते मी माझं सारा आयुष्य या सगळ्यांच्या सेवेत घालवीन एवढा शब्द देते आणि मी हे यश कधी उतणार नाही मातणार नाही आणि मी कधीही उन्मतपणे वागणार नाही सगळ्यांना घेऊन मी पुढेच्या चा चा काळामध्ये चालेल आणि पुढचं भवितव्य उरणचं आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं घडवण्यामध्ये आमचा उरणकरांचा मोलाचा वाटा असेल एवढंच सांगते जय हिंद जय महाराष्ट्र तस... भावनातही या नगराध्यक्षाचा उमेदवार एकदम सुशिक्षित आणि काम करणाऱ्या नगरपालिकेला पुढे घेऊन जाणाऱ्या आणि जनतेची जनतेने कौल दिलेला आहे जनतेने दाखवून दिलेला आहे कोणाचाही दबावात जनतेने जो कौल दिलेला आहे तो आज माणसाचा आक्रोश तो बाहेर आलेला आहे सर्वांना माहितीच आहे की जो भावना ताईसाठी आक्रोश होता जो काही लोकांचा पाठिंबा पा होता त्या पाठिंबाच्या जोरावरती जो जो आज भावनाताई ताई मतांनी जिंकून आलेले आहे भावनाताई ताई आगे बढ